Hello everyone, welcome to Regional Science. मी युवराज कोकरे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ऑप्शनल विषय बोलणार आहोत. बऱ्याच साऱ्या मुलांचा आता गोंधळ उडालेला आहे की कोणते ऑप्शनल केले पाहिजे. युपीएससीचा रेफरन्स घेतला तर काय केलं पाहिजे, युपीएससीचा जे काही टॉपर्स आहेत ते काय म्हणतात. बरेच सारे तुम्ही व्हिडिओ पाहताय, बऱ्याच साऱ्या ठिकाणी डिस्कस करतायत, ते माझ्यासोबत पण डिस्कस करताय की आपण ऑप्शनल कोणते घेतले पाहिजे. आता लक्षात ठेवा, युपीएससीनी ॲज it is म्हणजे एमपीएससीनी ॲज it is युपीएससीचा जो सिलेबस आहे तो कॉपी पेस्ट केलेला आहे. याचा अर्थ असा पण असू शकतो की जो काही ट्रेंड आहे तो as it is copy paste होईल. म्हणजे काय आहे, युपीएससी मध्ये ज्या पद्धतीने जिओलॉजी आहे, forestry आहे, हे ऑप्शनल फेमस आहेत, त्याच पद्धतीने इथं पण ते फेमस होऊ शकतात, कारण युपीएससीने एमपीएससीने ॲज it is तो कॉपी पेस्ट केला आहे. त्याच्यामुळं आता युपीएससी मध्ये कोणते कोणते फेमस सब्जेक्ट आहेत ते समजून घेतले पाहिजे. एक आहे forestry, दुसरा आहे जिओलॉजी, तिसरा आहे ॲग्रिकल्चर, चौथा आहे zoology आणि पाचवा आहे botany. सायन्स बॅकग्राऊंड असणारे विद्यार्थी, जे काही ज्यांचं टेक्निकल बॅकग्राऊंड आहे, इंजिनिअरिंग, agri इंजिनिअरिंग आहे, ते त्याच्या संदर्भ त्या सब्जेक्ट संदर्भात ते कॉल घेऊ शकतात. पण जे काही जनरल सब्जेक्ट आहेत ज्याच्यामध्ये एक स्पेशलायझेशनची गरज नाही ॲग्रिकल्चर सोडला तर, तर काय आहे बाकीचे सब्जेक्ट कोणी पण घेऊ शकतो. कोणताही एनी सायन्स ग्रॅज्युएट विद्यार्थी तो आता सगळेच घेऊ शकतो, पण काय आहे ॲग्रिकल्चर करणाऱ्या विद्यार्थ्याला ॲग्रिकल्चर सोपा जाईल. त्या कारणाने काय आहे, त्यांनी जर एखादा विद्यार्थी आहे त्यांनी जर सिलेक्शनचा रेशो बघितला तर काय आहे, सर्वात जास्त सिलेक्शन आपल्याला या दोन सब्जेक्टमध्ये पाहायला मिळतं, है ना. जर शंभर विद्यार्थी असेल तर साठ विद्यार्थी हे दोन सब्जेक्ट घेऊन पास झालेले आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतात. मग कॉम्बिनेशन कसं पण असेल, zoology forestry असेल, जिओलॉजी zoology असेल, जिओलॉजी botany असेल, असं कोणतंही कॉम्बिनेशन असू शकतं. पण हे जे काही दोन सब्जेक्ट आहेत हे मोस्टली प्रिफर केले जातात, हे लक्षात ठेवा. किंवा कुठं युपीएससी मध्ये. मग एमपीएससी मध्ये कोणते कोणते ऑप्शन आपल्याला महत्वाचे ठरू शकतात. ॲग्रिकल्चर असेल तर botany केला घेतला पाहिजे, कारण खूप सारा सिलेबस ओव्हरलॅप आहे. त्या कारणाने तुम्ही काय केला पाहिजे, ॲग्रिकल्चर जो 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 कोणी ॲग्रिकल्चर घेईल त्यांनी botany घेतला पाहिजे. सोबतच zoology असेल तर जिओलॉजी घेतला पाहिजे, zoology असेल तर forestry घेतला पाहिजे. आता त्याच्यामध्ये जिओलॉजी हा जो सब्जेक्ट आहे हा जिओलॉजी सब्जेक्ट खूप छोटा आहे, म्हणजे खूप कमी पानामध्ये, खूप खूप कमी टायमामध्ये तुम्ही तो प्रिपेअर करू शकता. विदिन दोन महिन्यामध्ये, अडीच महिन्यामध्ये तुमचा तो प्रिपेअर होऊन जाईल. त्याच्यानंतर जिओलॉजी आणि zoology घेतला तर zoology खूप सोपा आहे, समजून घेण्याला सोपा आहे, समजण्याला सोपा आहे, दैनंदिन आयुष्यामध्ये सर्व एक्झाम्पल तुमच्या डोळ्यासमोर येतात. कारण botany बघितला तर थोडासा टेक्निकल पडतो, पण zoology हा तुमच्या लँग्वेजमध्ये तुम्ही मांडू शकता, इतका सोपा विषय तो zoology आहे. botany आहे तर ॲग्रिकल्चर वाल्याला मी स्पेशली सांगेल की तुम्ही botany घेतला पाहिजे, कारण फिफ्टी पर्सेंट सिलेबस हा ओव्हरलॅप आहे. त्या कारणाने काय केलं पाहिजे, तुम्ही तो घेतला पाहिजे. मग या पद्धतीने हे पाच विषय आहेत, इन जनरल पाच विषय आहेत, त्याच्यामध्ये हे ट्रेंडिंग पण आहेत आणि हे मार्क फेचिंग पण आहे. त्याच्यामुळे काय आहे, या पाच विषयापैकी तुम्ही कोणता तरी विषय निवडला पाहिजे असं माझं अपेक्षा आहे, असे माझं मत आहे. त्याच्यामुळे या पाच विषय जे काही सब्जेक्ट आहे या ऑप्शनल पैकी तुम्ही जर निवडला, कोणताही निवडला तर मी काय म्हणतो की त्याच्या संदर्भातली टेस्ट सिरीजचा टेस्ट सिरीज असेल, त्याच्या संदर्भातला क्वेश्चन आणि आन्सर बॅच असेल आणि याची फुल बॅच असेल, फाउंडेशन बॅच. या फाउंडेशन बॅच आपल्या जो उपलब्ध आहेत, तुम्ही या सर्व गोष्टी जॉईन करू शकता. कारण याची प्रिपरेशन करून देण्याचं काम माझं आहे, त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी तुम्हाला प्रिपरेशन करून कंप्लीट प्रिपरेशन करून देणार आहे या पर्टिक्युलर टायमामध्ये. त्याच्यामुळे ज्याला टेस्ट सिरीजला ज्याचा अभ्यास झाला असेल त्यांनी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. ज्याला अभ्यास झाला नसेल, क्वेश्चन आणि आन्सरच्या माध्यमातून पूर्ण अभ्यास करायचा असेल तर Q P Q N Q N A batch आहे, क्वेश्चन आणि आन्सर बॅच आपली, ती जॉईन करू शकता. जर तुम्हाला दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये द्यायचे असेल तर तुम्ही फाउंडेशन जो काही बॅच आहे, फाउंडेशन जो कोर्स आहे तो पण करू शकता. जर तुम्हाला सुरुवातीपासून सर्वच्या सर्व सब्जेक्ट व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, आता सध्या आपली झुलॉजीची बॅच रेडी आहे, झुलॉजीची बॅच कंप्लीट रेडी आहे. त्यामुळे काय आहे, आता तुम्ही झुलॉजीची बॅच परचेस करू शकता. आता त्याच्यानंतर botany मध्ये बरेच सारे लेक्चर्स आहेत, मला वाटतं तीस एक लेक्चर तुम्हाला तिथं पण पाहायला मिळतात. झुलॉजीचा आता आपल्याला बारा तारखेच्या बारा आणि बारा आणि पंधरा तारखे पंधरा वीस तारखेपर्यंत तुम्हाला झुलॉ जिओलॉजीची बॅच तुम्हाला सुरू होऊन जाईल. त्याच्यामुळे काय आहे, तुम्ही हे जे ऑप्शनल आहे तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही निवडल्यानंतर आणि टेस्ट सिरीज तर मी लवकरच स्टार्ट करणार आहे, कारण आन्सर रायटिंग शिवाय तुम्हाला पर्याय नाही. त्याच्यामुळे काय आहे, हे जे काही प्रोग्राम आहे हे प्रोग्राम मी लवकर सुरू करतोय. त्याच्यामुळे काय आहे, हे ऑप्शनल तुमच्या आतापासून तुम्ही निवडले पाहिजे. आणि निवडायचे असतील, काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही ऑफिसला व्हिजिट करा, इथं ऑफिसमध्ये या, माझ्याजवळ या, आपण त्याच्यावर डिस्कस करू आणि आपण ऑप्शनल पण ठरवू आणि त्याच्यानंतर त्याची प्रिपरेशन सुरू करू, त्याचं आन्सर रायटिंग पण सुरू करू. त्याच्यामुळे तुम्ही आता मला जॉईन झालं पाहिजे, तुम्ही आता मला जुळलं पाहिजे. Thank you, धन्यवाद.